तळा तालुक्यातील मौजे वावे इथं बिबट्याच्या हल्ल्यात बैल मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील मौजे वावे इथं गावाच्या वेशीवर असलेल्या जंगलात देवजी पांडुरंग पारावे यांनी आपला बैल सकाळी दहा वाजताच्या दरम्यान चरण्यासाठी सोडला होता. सायंकाळी देवजी पारावे हे बैल आला नाही म्हणून आपल्या बैलाला आणण्यासाठी जंगलात गेले असता त्यांना आपला बैल जखमी अवस्थेत दिसून आला. बिबट्यानं बैलाच्या मानेवर नखं मारून बैलाच्या पाठच्या बाजूला पूर्णतः पडशा पाडला होता. यासह देवाजी पारवे यांना त्याच ठिकाणी बकरीला देखील फाडून ठेवल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी कसंबसं बैलाला जखमी अवस्थेतच गावापर्यंत आणलं. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्यानं काही काळानं बैलानं आपला प्राण सोडला. देवजी पारावे यांनी ताबडतोब या घटनेची माहिती वनविभाग अधिकाऱ्यांना दिली आणि गावचे पोलीस पाटील यांच्याकडून सदर घटनेचा पंचनामा केला. या घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरल्यानं सध्या गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
गेलो तो पिपलीमध्ये येऊ बोलो मग जेसीबी ना मागं पण ह्याची म्हैस मा मा- मेली.